Hi, Jai Maharashtra public and welcome to my new blog. सगळे पोरं जरा आळशी झालेले आहे. काय रे, आज फटाके किती फोडायचे आपल्याला?
आज संपलं.
भरपूर फटाके फोडायचे, कारण की आज पण थोडा पाऊस पडला होता हलका, बट तरी मावेची डिलिव्हरी आलेली आहे फायनली, इंडिया जर्सी. आणि बाहेरचं वातावरण पण एकदम भारी झालेलं आहे बघा, सुंदर. तर आता आम्ही आलेलो आहोत बस स्टॉपला आणि जाम फटाके आता आणले आणि जाम आज फटाके इथं फोडणार आहोत. अशी पण आज त्या दिवसारखी काय गर्दी तर आहे, त्या दिवशी कोण नव्हतं, पण आता आपले सगळे मित्र आता जमलेले आहे तिथं फटाके फोडण्यासाठी. आता मस्त फोडू फटाके. वांस
आपण त्याच्यात भाऊ आहे.
इकडं ठीक आहे. म्हण्या मनीष, माझी व्हिडिओ आली का? आली ना.
माझ्या
वा,
तो गेला आणि रिटर्न आला.
थांब थांब.
पूर्ण थांब थांब, अरे पूर्ण थांब.
चलने वाले की दुआ है सब, सब जलने वाले की दुआ.
जापट.
गाईज, आम्ही काय केलं इथं पेट्रोल टाकून.
गाईस, आपल्या भावाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या, कारण आपला भाऊ आपला एकदम जिगरी आहे. तर त्याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही चाललोय स्टेशनला, तर तुम्हाला स्टेशनचा पण ब्लॉग दाखवतो. ओके डन. लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
गाईस, तर आम्ही स्टेशनला जायचा प्लॅन बनवला होता, बट आता आम्ही आलोय अनंतममध्ये आणि इथं लाइटिंग मीटिंग आता आलोय बघायला.
मस्त मजा येते.
हा
बघूया बघूया आता कसं वाटतंय अनंत.
एकदम इथूनच बघा कसं दिसतंय, एकदम सुंदर. हे बघा, एंट्रीच कडक आहे, तर आतमध्ये कसं असेल.
Dame un círculo de magia, algo que se lleve la razón.
हे गाईस, तर आता आमचे फटाके पूर्णपणे संपले होते म्हणून तर घ्यायला आलो होतो. मस्त आता परत जाऊ, मस्त फटाके फोडू आणि परत धमाल करू आपण फटाके फोडून. ओए सोडतो काय
पुष्कळ होता रे तू.
हुसका नाही तुला सोडता नाही आला, सोड तू. अब्बी आहे ना. अच्छा
माझ्या अंगावर फेकू नको.
थांब, राहू दे, थांब थांब. काहीच नाही, इकडे पण जाम मजा आली आणि एकदम शांतता ठिकाण होतं आणि एवढी मजा आली. आणि आम्ही इथं एवढा वेळ आलो पण तिथं अजून एक पण ट्रेन नाही आली. काय समजत नाही आज मॅटर काय, इकडे एक पण ट्रेन नाही. आला आला हॉर्नचा आवाज आला.
गाईज, तर आता घरी पोचलेलो आहोत. हे गाईज, तर आता घरी पोचलेलो आहोत. तर जाम मजा आली होती फटाके फोडून. तर तुम्ही बघितली व्हिडिओ, कशी आवडली ती नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी.
पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि हा ब्लॉग खूप खूप शेअर करा आमचा. तर मी एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली, सारे सितारे उसके लिए हैप्पी दिवाली.